लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह उपनगरांमध्ये सोनसाखळी चोरीच्या घटना वाढू लागलेल्या आहेत. सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमुळे मनसेनं आता आवाज उठवलाय. गेल्या 2 महिन्यांमध्ये 10 ते 15 ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. Jai Bhavani road, KJ Mehta school, Sadgurunagar, Kamala park हे सोनसाखळी चोरीचे हॉटस्पॉट बनले आहे. या वाढत्या घटनांबाबत मनसेनं पोलिसांना निवेदन दिलंय. दरम्यान या सर्व संदर्भात नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, मीरा आवारे, मयूर कुकडे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
सतत होणाऱ्या चेन स्नॅचिंगबाबत आज आम्ही इथे उपनगर पोलीस स्टेशन निवेदन दिलं आहे आणि पोलिसांना मागणी केली आहे की आत्ता गेल्या महिन्यातच सद्गुरुनगर इथे चेन स्नॅचिंग झाली होती. 20 ग्रामचं सोनं चोरीला गेलं होतं आणि त्याच वेळेला 10 ते 15 मिनटाच्या अंतरामध्ये 4 चेन स्नॅचिंग झाल्या, FIR झाली. नंतर मग पोलिसांनी तपास केला. पोलिसांबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे. आणि काल कमला पार्क इथे पुन्हा चेन स्नॅचिंग झाली आणि जवळजवळ म्हणजे हे जर सोनं जर बघितलं तर 8 ते 10 लाखाच्या घरामध्ये जात आहे. म्हणजे 20 ग्राम, 23 ग्राम आहे, असे कितीतरी ग्राम सोनं चोरीला जात आहे. तर पोलिसांना आमची विनंती आहे, मागणी आहे की लवकरात लवकर हे चोर जे आहे हे शोधावे. आणि यांचं एक कॉमन गोष्ट अशी आहे की व्हाईट बूट आहेत, ब्लॅक जॅकेट आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे आणि CCTVमध्ये हे दिसून पण येत आहे. तर मग जर हे सगळं जर उजळ माताने हे फिरतायत तर हे चुकीची गोष्ट आहे. महिला असुरक्षित यांना वाटत आहे आणि त्यामुळे ह्या चोरांना लवकर लवकर पकडावे, गस्त वाढवावी, सोनारांचे कान टोचावे, त्यांनाही सांगावं की तुम्ही कुठल्या प्रकारचे असं सोनं विकत घेऊ नये बिल असल्याशिवाय, आणि लवकर लवकर हे चोर पकडण्यात यावे, हीच आमची पोलिसांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विनंती आहे. अन्यथा आम्ही पोलिसांविरुद्ध काही कुठले पाऊल उचलणार नाही, पण आम्ही साखळी उपोषणाला बसू, सोन साखळी चोर पकडण्यात यावे म्हणून साखळी उपोषणाला बसू, हा आम्ही इथे इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नाशिक रोड विभागाध्यक्ष मीरा आवारे बोलते. आणि आत्ता जो सोनसाखळीचा चोरीचा प्रकार चाललेला आहे, आज आमच्याच उपनगर भागामध्ये जवळजवळ ह्या 4-5 दिवसामध्ये, ह्या 15 एक दिवसात तर नक्की 4-5 चोऱ्या झालेल्या आहेत. ह्या आमच्या शेजारी राहणाऱ्या आहेत.
पंडितताईंची आई आहे, यांचं पण गेलेलं सोनं आहे आणि यांचं तर काल संध्याकाळीच आहे. कदमताई आहेत ह्या, यांचं 3 तोळ्याची जवळजवळ पोत गेलेली आहे. पण हे चोरी करणारे जे ते बाईकवरून येणं, तोंड झाकणं किंवा मग कॅप वगैरे घालतात, ते लक्षात पण येत नाही लवकर आपल्या. पण असं जर काही त्यांनी सुरा वगैरे लावला किंवा ब्लेड लावलं तर जखम वगैरे होईल किंवा दुखापत होऊ शकते त्यांना, तर त्याची पण काळजी घेतली पाहिजे. पोलीस प्रोटेक्शन पण वाढवलं पाहिजे. गल्लीबोळातनं आपण म्हणतो, पण रात्री दिवसा पण सुनाट वेळ असती 12 ते 3च्या दरम्यान, तर ह्या वेळेमध्ये त्यांनी खरा गस्त पण घातला पाहिजे. CCTV कॅमेऱ्यांची आमची मागणी आहे नगरपालिकेला, पण त्याच्यावर पण आम्ही आत्ता निवेदन देणारच आहे. पण आत्ताची एवढं जे आहे हे पोलिसांनी, हे प्रशासनाने ही कारवाई केली पाहिजे आणि जे सापडतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण एकदा आपण सोडतो ना तर त्याच्यानंतर पुन्हा त्यांची हिंमत वाढलेलीच असते की ते दुसरी कारवाई करतात, पण दुसरं कुठेतरी परत ते चोरी केलेलीच असते त्यांनी, त्याच्यावरती आळा बसावा एवढीच आमची महिलांची मागणी सगळ्या. जय हिंद.
महाराष्ट्र. मी मयूर कुकडे, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नव वाहतूक सेना. आज आपल्या नाशिक रोड भागातील जयभवानी रोड परिसर असो, जेल रोड असो, उपनगर असो, वाढत्या गुन्हेगारी म्हणजे जे चोऱ्या, चेन स्नॅकिंग, आज वयोवृद्ध महिलांना टार्गेट करून हे जे काही बाईकस्वार जे चेन सोनसाखळ्या चोरी करतात, पळून जातात. आज आमच्याकडे अशा एक दोन केसेस आढळल्या आहे. CCTV footage पण आमच्याकडे आहे. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आमची अशी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या व महाराष्ट्र सेनेच्या नाशिक रोड विभागाच्या वतीने अशी मागणी आहे का तात्काळ त्या CCTVच्या आधार फुटेजचा आधार घेऊन पोलिसांनी कारवाई करून आरोपींना लवकरात लवकर पकडावे आणि नाशिककरातील जनतेला सुरक्षित असल्याची हमी ही पोलिसांकडून मिळाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे निवेदन देतेवेळी मनसे नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष बंटी कोरडे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, जिल्हा उपाध्यक्ष मनविसेचे नितीन धानापुणे, वाहतूक सेनेचे मयूर कुकडे, विल्सन साळवी, महिला विभागाध्यक्ष मीरा आवारे, अस्मिता काजळे, शोभा पंडित, अक्षदा कदम आदींची उपस्थिती होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.